काही लोक प्रिंटिंग मिस्टेक म्हणून निवडणूक झाली की सांगतात की चुनाव में दिया हुआ सब वादे थोड़ी पूरे करने होते, ऐसे लोग कहते हैं. पण आम्ही तसे नाही. जे शब्द आम्ही देतो तो शब्द पूर्ण पाळतो आणि म्हणूनच या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये जे काम केलं ते तुमच्या समोर आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी देखील आपल्याला, मला येताना वरून पाहत होतो, निसर्ग होता, निसर्गाचं वरदान या जव्हारला लाभलेलं आहे. इकडं आलो की मला महाबळेश्वरला गेल्यासारखा भास होतो आणि महाबळेश्वर देखील असंच आहे आणि जव्हार देखील असंच आहे. आणि म्हणून जव्हार हे चांगलं पर्यटन स्थळ झालं पाहिजे, यासाठी देखील आपल्याला काम करायचं आहे. इथे मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले पाहिजे, विकास झाला पाहिजे, मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे. इथला तरुण, इथली माझी बहीण कामानिमित्त दुसऱ्या शहरात जाता कामा नये. आता इथंच काम मिळालं पाहिजे, इथंच रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी देखील आपल्याला जे जे काय करायचं आहे ते आपण केलं पाहिजे. आणि म्हणून ही जव्हार नगर परिषद तर 118 वर्षापूर्वीची आहे. या ठिकाणी जे आपले राजे यशवंतराव मुकणे यांनी खऱ्या अर्थाने राजे श्रीमंत विक्रमशाह मार्तंडराव मुकणे यांनी दूरदृष्टी दाखवली आणि ब्रिटिश काळामध्ये ही जव्हार नगर परिषद स्थापन झाली आणि सगळ्यात जुनी 118 वर्षाचा इतिहास, परंपरा लाभली. या नगर परिषदेमध्ये आता आपल्याला आणखी काम करायचं आहे. मला वाटतं मी इथं काही आश्वासन दिल्यानंतर किती काय काय कामं केली आपण. आपण खरं म्हणजे या ठिकाणी खडखड पाणी पुरवठा योजना, जयसागर धरणाची उंची वाढ, जलकुंभ उभे करणे आणि या ठिकाणी <clears throat> पर्यटन दर्जा यांची पार्श्वभूमी, हा इतिहास लाभलेला आहे जव्हार. मला आठवत आहे, जव्हारचा दौरा जेव्हा आयोजित व्हायचा, जव्हारची माणसं प्रेमा, अतिशय निसर्ग संपन्न असं जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून देखील अनेक कामं या ठिकाणी झालेली आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कामं झाली. आपले दिनेश भट इथं होते. दिनेश भट यांनी देखील या भागामध्ये रात्रंदिवस काम केलं. त्यांची मेहनत देखील आपल्याला माहीत आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारा, बाळासाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता.
आणि म्हणून त्यांच्या पत्ता घरी मी स्वतः जाऊन आलो. आणि म्हणूनच मी एवढंच आपल्याला सांगतो, परिषदेचा विकास याचा काया पालट आपल्याला करायचा आहे. आणि लाडकी बहीण दिलेली आहे आणि म्हणूनच लाडक्या बहिणींच्या पाठीशी हा लाडका भाऊ खंबीरपणे ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी निलेश सांबरे आहेत. ही सगळी जी ताकद एकत्र आली आहे, पण या सर्व पॅनलचा 100 नाही 200 राहणार नाही असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. इथल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, इथल्या मुलांना उच्च डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं आहे, यांना देखील या ठिकाणी शिक्षण. आम्ही शासनाने 100 विद्यार्थ्यांना PhD साठी छात्र आहे. ज्या गावात आदिवासीची 50% पेक्षा जास्त लोकसंख्या भरती स्थानिकामधूनच केली जाईल असा देखील खरं म्हणजे या ठिकाणी पक्क घर मिळालं पाहिजे, हे देखील आपण हे करतोय. आदिवासींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतो. दर्जा चांगला असला पाहिजे. शिक्षणासाठी स्वयं योजना आपले मंत्री आहेत त्या विभागाचे, शिक्षणापासून वंचित राहू नये. आश्रम शाळांचं डिजिटल 37 एकलव्य शाळांतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय होण्याची संधी मिळते. मला आठवतोय ठाण्याची महापौर मॅरेथॉन जेव्हा होते त्यावेळेस पहिला येणारा मुलगा कोण असतो, मुलगी कोण असते, ती या जव्हारमधली, या मोखाड्यातली आदिवासी लाड आम्हाला. आणि म्हणून जिद्द, चिकाटी आणि ध्येय उराशी बांधव भगिनी आणि त्याचबरोबर इतरही समाज जो राहतोय इथं राहतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आदिवासी समाज असेल, या जव्हारचा लोक आहेत, हे सर्व समाज, इथे मुस्लिम समाज देखील मोठ्या प्रमाणात राहतो. हा विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे, विकास आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून बाकी सगळे मुद्दा आपला या ठिकाणी आपल्या शिवसेना आणि या आघाडीचा एकच विषय म्हणजे डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, स्वच्छ पाहिजे, रस्ते असले पाहिजे, पाणी असलं पाहिजे. तुम्ही देखील या ठिकाणी तुम्ही जाहीरनामा केलेला आहे. अंतर्गत रस्ते आहेत, अखंडित वीज पुरवठा आहे, स्मशानभूमी विकास आहे, पर्यावरण आहे, आरोग्य आहे, सार्वजनिक सेवा आहेत, स्थानिक रोजगार निर्मिती, पर्यटन विकास. की जव्हारचा विकास पाहून लोकांना वाट. <clears throat> मी आपल्याला एवढंच सांगतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो, तेच बोलतो, कारण माझं नाव एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून शोभून दिसतो. आणि म्हणून शिवसेना प्रत्येकाच्या घराघरामध्ये जेव्हा जेव्हा संकट आपत्ती येते तेव्हा तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांना कोविडचं संकट आलं तेव्हाही आपण पाहिलं कितीतरी कार्यकर्ते मदत करताना मृत्युमुखी पडले. आणि म्हणून हे शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण, त्यासोबत या ठिकाणी आपले राष्ट्रवादी आहे, RPI आहे, ही सगळे लोक या सोबत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र आलेलो आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जे जे काही करता येईल ते आपण करूया. बाळासाहेब नेहमी सांगायचे की शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करा, 100 वेळा विचार करून शब्द द्यायचा, तेच पथ्य मी पाळत असतो. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी मैं नहीं सुनता. आणि म्हणून म्हणजे 2 तारखेला आपल्याला उमेदवार पद्मा गणेश राजपूत यांना निवडून द्यायचं आहे. त्या सगळ्यांच्या प्रत्येकाचा कोणाचा धनुष्यबाण आहे, कोणाचं घड्याळ आहे, या सर्व निशाण्या लक्षात ठेवून, नाव लक्षात ठेवून त्याच्या समोरच्या बटन निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे आणि एवढ्या विक्रमी मताने आपल्याला निवडून आणायचं आहे. एवढे लोक जर उतरले तर समोरच्या विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी जिद्दीने काम करा. एक एक मत महत्वाचं आहे, एक एक माणूस ताकदीचा आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मिळून तुम्ही स्वतः मतदान करायचं आहे. आपल्या नातेवाईकांनी सांगायचं आहे, सगळ्या सोयऱ्यांना सांगायचं आहे. तुमचे लोक डहाणूला राहत असतील, पालघरला राहत असतील, वाड्याला राहत असतील, जिथं जिथं लोक राहतात त्यांना सांगायचं, आपल्या आपल्या माणसांना मतदान करा, धनुष्यबाणाला मतदान करा. कुठे आता इथे घड्याळ आहे सोबत, धनुष्यबाण. आणि म्हणून आपण युतीने या ठिकाणी काम करतोय. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, 2 तारखेला तुम्ही या जव्हार नगर परिषदेवर विकासाचा भगवा फडकवा आणि 3 तारखेला आनंदोत्सव साजरा करायला नजीब आपण, प्रवीणजी आपण पुन्हा या ठिकाणी येऊ, अशा प्रकारचं फटाके फोडायला. आणि असं विश्वास आपल्याला देतो, आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा सर्व उमेदवार पद्मा गणेश राजपूत या नगराध्यक्ष पदाच्या, मी मगाशी नावं वाचली ती सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, या सगळ्यांना मतदान करा. एक मजबूत पॅनल निवडून आणा, एक मजबूत नगरपालिका निवडून आणा आणि आपल्या या विकासाची वाट मोकळी करून घ्या, एवढं आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, जरा हे काढा, एक उमेदवारांना सगळ्यांना हे जरा काढा बाजूला.